आवाज येणार. हॅलो एव्हरीवन, आवाज येतोय का माझा? प्रत्युष जॉईन कर. हॅलो एव्हरीवन, माझा आवाज येतोय का? प्रत्युष चेक कर आवाज. तर आपला विषय आला होता की ऑपरा विन्फ्रे यांनी स्वतःला कसं काय चेंज केलं आणि खरोखर त्यांचं लाईफ आहे ते अतिशय म्हणजे खरोखर खूप प्रेरणादायी आहे की त्यांच्या लाईफमध्ये त्यांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या की ज्यांनी स्वतःमधलं पोटेन्शियल आणि त्याच्यामुळे ते तेवढं काम करू शकल्या. याच्याबरोबर मला उदाहरण सांगायचंय ते सेल्फ लव्हसाठी की अशी बरीचशी लोकं आहेत, मी काय आहे किंवा मी कोण आहे आणि मी काय करू शकते हे जेव्हा ओळखलं त्याच्यानंतरच त्यांच्या स्वतःमध्ये खूप चेंज झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांचा व्यक्तिमत्व विकास झालाय. मी आज तुम्हाला सेल्फ लव्ह या विषयावर मी 5 तुम्हाला अशा टिप्स देणार आहे की ज्याच्यामुळे तुमचा सेल्फ लव्ह नक्की ग्रोथ होईल आणि त्याच्याबरोबर शेवटपर्यंत हा लाईव्ह बघायला विसरू नका, कारण मी आज तुम्हाला 10 अफर्मेशन्स देणार आहे ज्या अफर्मेशन्स तुम्हाला लाईफ लॉंग खरोखर खूप हेल्पफुल राहणार. की जसं की मी नेहमी माझ्या सेशनमध्ये सांगत असते की तुम्हाला जर तुमचा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर तुम्हाला रोज डेली अफर्मेशन्स लिहिणं गरजेचं आहे. त्याबरोबरच तुम्हाला आरशात स्वतःकडे बघून अफर्मेशन्स म्हणणं पण खूप गरजेचं आहे. तर शेवटपर्यंत लाईव्ह बघायला विसरू नका, बघून सोडू नका आणि अजूनपर्यंत बघा आपण सेल्फ लव्ह बद्दल चर्चा केली, सेल्फिशनेस म्हणजे काय आणि सेल्फ लव्ह म्हणजे काय आणि सेल्फ रिस्पेक्ट म्हणजे काय याच्याबद्दल आपण जाणून घेतलं की स्वतःला आदर द्या, स्वतःला सन्मान द्या. असं नाही की सगळं जग सोडून फक्त स्वतःपुरतं मर्यादित राहिलं पाहिजे. त्याने आपला इगो वाढतो, आपण स्वतःवरच अहंकार करायला लागतो की मी खरोखर खूप कोणतरी मोठे आहे की काय. असं करण्यापेक्षा सेल्फ रिस्पेक्ट नक्की द्या की मला काय वाटतं हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. याच्यासाठी सगळ्यात पहिली जी टिप असेल की तुम्हाला जर सेल्फ लव्ह, सेल्फ रिस्पेक्ट वाढवायचा असेल तर त्याच्यासाठी सर्वात महत्वाचं आहे ते म्हणजे तुम्ही मॉर्निंग अफर्मेशन्स करायचे आहेत. म्हणजे मॉर्निंग अफर्मेशन्स म्हणजे तुम्ही त्यावेळी सकाळी उठल्या उठल्या स्वतःकडे आरशात बघून बोलायचं आहे. त्या अफर्मेशन्स आपण आधी जाणून घेऊया की कोणकोणत्या अफर्मेशन्स बोलायचे आहेत.
मी माझी विंडो थोडी लहान करते. डिस्प्ले दिसतोय का सांग रे? डिस्प्ले दिसतोय का सांग? डिस्प्ले दिसतोय माझा? हा, ओके. तर सगळ्यात पहिलं अफर्मेशन जे आहे ते आहे की मी जशी आहे तशी सुंदर आहे. मी जसा आहे तसा छान आहे. I am beautiful just the way I am. हा अफर्मेशन तुम्ही लिहून घ्या, व्हिडिओ पॉज करून जरी लिहून घेतला तरी चालेल. I am beautiful just the way I am. मी जशी आहे तशी छान आहे. आणि ती ही सगळ्यात पहिली अफर्मेशन खूप महत्वाची आहे, जी ऑपरा विन्फ्रे स्वतः रोज आरशात बघून म्हणायच्या. याच्यानंतर सेकंड जे अफर्मेशन आहे ती आहे की मी माझ्यावर खूप प्रेम करते, पूर्ण प्रेम करते. I completely love myself. मी जसं आहे तसं. If I have a black tone, मी जरी मला रंग माझा काळा असेल, मी कशीही असेल, कसाही असू दे, मी स्वतः माझ्यावर खूप प्रेम करतो. तिसरं आहे मी स्वतःवर विश्वास ठेवते. I trust myself. What I am doing, I trust myself. की मी जे काही करते, जे काही मी करेन ते मी चांगलं करेन, उत्तम करेन, माझ्या स्वतःच्या हितासाठी करेन आणि मी समाजाच्या हितासाठी पण काहीतरी करेन. हे एक तिसरं अफर्मेशन आहे. रोज तुम्ही म्हणा, खरोखर खूप छान फरक पडतो. फोर्थ आहे ते आहे माझी किंमत मला ठाऊक आहे. I know my worth. म्हणजे माझी काय व्हॅल्यू आहे, मी काय करू शकते किंवा मी माझी स्वतःची माझी किंमत काय ते मला ठाऊक आहे. माझी किंमत मला ठाऊक आहे. I know my worth. तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायचं, कम्प्लिटली डिसिजन तुमचा आहे. तुम्ही रेग्युलर जर हे रायटिंगमध्ये ठेवलं, लिहित राहिलात, बोलत राहिलात तर डेफिनेटली 10 ते 15 दिवसामध्ये खूप चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट यायला लागतात. पुढचा बघा, मी आनंद, शांती आणि प्रेमासाठी पात्र आहे. I deserve happiness, peace and love. यानंतर मी माझ्या प्रत्येक चुका माफ करते आणि शिकते. I forgive my mistakes and learn from them. I forgive my mistakes and learn from them. आता मला सांगा, चुका कोणाकडून होत नाही? चुका सगळ्यांकडून होत असतात. प्रत्येक जण कोणी परफेक्ट नसतो इथे. प्रत्येक जण कुठे ना कुठेतरी कमी असतो. प्रत्येकाकडून काही ना काहीतरी चुका होत असतात. पण आपण स्वतःला माफ केलं पाहिजे. म्हणजे समजा एखादी गोष्ट आपल्याकडून चुकीची घडली तर त्या गोष्टीचं ओझं मनावर ठेवून कायम राहण्यापेक्षा जस्ट फॉरगिव्ह युअरसेल्फ. जे झालं ते होऊन गेलं. स्वतःला माफ करा, दुसऱ्याला माफ करा आणि एक प्युअर हेल्दी लाईफ जगायला सुरुवात करा. याच्या पाठीमागं थॉट हा आहे की बघा, तुम्ही जर कुठलीही गिल्ट मनामध्ये घेऊन जगत असाल, ट्रॅश कुठला तरी मनामध्ये घेऊन जगत असाल, तर तुम्हालाच त्याचा त्रास होणार आहे. म्हणजे मी इथे आवर्जून एक उदाहरण देऊ इच्छिते की जर तुम्ही बघा.